नमस्कार मित्रांनो, जर मी आज तुम्हाला म्हणलं की मी तुम्हाला देवाचं दर्शन घडवतो तर तुम्हाला कसं वाटेल? हो, मी खरंच सांगतोय. एक देव जे त्यांचं दर्शन दररोज आपल्याला देतात आणि आपण त्याच्याबद्दल तेवढे कॉन्शियस नाही आहोत. मी कोणाबद्दल बोलतोय? तर मी सूर्याबद्दल बोलतोय की जी किरणं माझ्या चेहऱ्यावरती येत आहेत, सूर्याच्या आपल्या शरीरावरती, मनावरती, आपल्या इंद्रियांवरती, आपल्या पचनशक्तीवरती किती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो हे आपल्या वैदिक मंत्रांमध्येही सांगितलेलं आहे, खूप कोडेड स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे. कारण सूर्याच्या ध्यानामध्येच म्हणलेलं आहे, ध्येय सदा सवित्र मंडल मध्यवर्ती नारायण सरसजा संसन्निविष्टः. साक्षात नारायणाची उपमा म्हणजे विष्णूंची उपमा, जे पालन करत आहेत सृष्टीचे, त्यांची उपमा सूर्याला दिलेली आहे. याचं दर्शन आपल्याला दररोज घडतंय, पण आपण सूर्यापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. आपण म्हणतो की सनस्क्रीन लोशन लावूया आणि काही काही प्रमाणामध्ये ज्यावेळेला दुपारचं ऊन असेल की ज्यावेळेला ते सहन करणं अवघड आहे आणि त्याच्यामुळे शरीर थोडंसं टॅन होतं आहे याची मला भीती आहे, तरीसुद्धा सूर्याचं सकाळच्या वेळेला घेतलेलं जे दर्शन आहे, सकाळी 8 वाजताच्या दरम्यानमध्ये किंवा अगदी 9 वाजेपर्यंत, हळूहळू तुम्हाला सवय झाली की तुम्ही 9 वाजेपर्यंतच्या सूर्याचं दर्शन सहजपणाने घेऊ शकता. त्याचा अतिशय लाभ आपल्या शरीराला आहे आणि ज्याच्यामुळे आपण आपल्या शरीराचे बॉडी पार्ट हील करू शकतो. जर तुम्हाला मी सांगितलं की जर तुम्हाला पाठ दुखत असेल, काही तुमची मान दुखत असेल, डोकं दुखत असेल, तर एकच उपाय करून बघा. आज पहिले तर करून बघा किंवा तुम्ही ज्या वेळेला हा व्हिडिओ बघाल त्याच्या दुसऱ्या दिवशीच्या सकाळी करून बघा की तुम्हाला फक्त सूर्यासमोर जायचं आहे, सूर्याला वंदन करायचं आहे, आदरभाव ठेवायचा आहे आणि तुमचा जो कुठला बॉडी पार्ट आहे तो सूर्यकिरणांशी डायरेक्ट एक्सपोज करायचा आहे. तुम्हाला लक्षात येईल की जर तुम्ही 10च मिनटं तो जरी पार्ट सूर्याच्या किरणांशी एक्सपोज केला तर तुमचा तो भाग बऱ्यापैकी हील झाला असेल, कुठल्याही वेगळ्या औषधं, गोळ्या, मलमं, क्रीम्स न लावता. हा अनुभवाचा विषय आहे, तुम्ही अनुभव घ्या आणि मग मला सांगा. पण हा मी कायम शाश्वत तत्वांबद्दल बोलतो, खर्चिक नसलेल्या तत्वांबद्दल माझा सांगण्याचा उद्देश असतो, जेणेकरून सर्वांपर्यंत हे नॉलेज पोहोचलं तर अतिशय दररोजच्या जीवनामध्ये आपण बदल करून अतिशय निरामय आणि उत्तम आयुष्य जगू शकतो आणि आपली जी ध्येय आहेत, आपले जे संकल्प आहेत, ते आपण पूर्ण करण्याच्या दृष्टीने शारीरिक आणि मानसिक तयार असू शकतो. त्याच्यासाठी हा व्हिडिओ, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमधनं जरूर कळवा, मला ऐकायला खूप आवडेल. आणि जर काही क्वेश्चन्स असतील तरीसुद्धा मला पाठवा. धन्यवाद.